नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण केळी खाल्ल्याने खरंच रक्तातील साखर वाढते का, वजन वाढते का, असे तुम्हाला प्रश्न पडत असाल. केळी आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये तिचं सेवन करतो. त्यामध्ये केळी हे एक असं फळ आहे जे बारा महिने उपलब्ध असतं आणि शिवाय त्याची किंमत इतर फळांच्या तुलनेत कमीच असते. गरिबाचं फळ म्हणून ओळखली जाणारी केळी मात्र पौष्टिक गुणाच्या बाबतीत राजा आहे, कारण केळीमध्ये भरपूर प्रमाणात potassium, fibre, vitamin C, carbohydrates मिळतात. व्यायाम करण्यापूर्वी केळी खाल्ल्यानंतर ट्रॅकिंगसाठी जाताना किंवा मग एखाद्या मैदानी खेळ खेळण्यापूर्वी केळी खावी असा सल्ला दिला जातो, कारण केळीमधून भरपूर एनर्जी मिळते. पण केळी खाण्याचे एवढे फायदे असले तरी वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करणारे काही जण तसेच मधुमेह असणाऱ्या व्यक्तीत केळी खाणं टाळतात, कारण केळी खाऊन वजन आणि रक्तातील साखर वाढते असं त्यांना वाटतं. आता केळी खाल्ल्याने खरंच रक्तातील साखर वाढते का? तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करण्यात नाही, तसेच मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी खरंच केळी खाणं टाळावं असा प्रश्न अनेकाच्या मनात येतो. त्याशिवाय सांगताना आहारतज्ञ शालिनी सुधाकर असं सांगतात की केळी खाल्ल्यामुळे लगेच रक्तातील साखरेचं प्रमाण वाढत नाही, कारण केळीमध्ये फायबर देखील भरपूर प्रमाणात असतात. हेच फायबर केळीमधून शरीराला मिळणारी साखर रक्तात मिसळण्याची क्रिया बरेच सावकाश करतात. त्यामुळे केळी खाल्ली आणि लगेच रक्तातील साखर वाढली असं होत नाही. मधुमेह असणाऱ्या व्यक्तीने ठराविक वेळेत आणि ठराविक प्रमाणात केळी खाल्ली तर काही हरकत नाही. दोन जेवणाच्या मधला वेळ किंवा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामधला वेळ केळी खाण्यासाठी योग्य आहे. आता केळी खाल्ल्यामुळे वजन वाढतं का हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर मंडळी, एन डी डी व्हीने दिलेल्या माहितीनुसार वजन कमी करण्यासाठी तुम्ही केळी खाणं पूर्णपणे टाळत असाल तर ते चुकीचं आहे, कारण केळीमध्ये जे काही फायबर असतात ते तुमची चयापचय क्रिया अधिक चांगली करण्यासाठी मदत करतात. चयापचय चांगलं झालं तर आपोआपच पचनक्रिया चांगली होती. त्यामुळे वजन कमी करत असाल तर आहारतज्ञाचा सल्ला घेऊन ठराविक प्रमाणात केळी खाण्याचा हरकत नाही. त्यामुळे ही होती केळी संदर्भातील छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.